Hello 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 hello.
बोलू नका, बोलू नका.
आवाज नका करू, शांततेत घ्या. समोर समोर या पुरुष मंडळ. हम्म. संताची पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची हे पायी हा माझा विश्वास.
संताची
संताची हे पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा,
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा.
हेची माझे हित करीती सकळ,
हेची माझे हित करीती सकळ,
हेची माझे हित करीती सकळ.
हेची माझे हित करीती सकळ.
तेने हा गोपाळ कृपा करी,
तेने हा गोपाळ कृपा करी.
वागलिया मज वाहतील कडवे,
वागलिया मज वाहतील,
वागलिया मज वाहतील कडवे.
वागलिया मज
त्यांची आणि जोडे सर्व सुख,
त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व.
तेची माझे हित करीती सकळ,
माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ.
तेची माझे हित करीती सकळ.
तेने हा गोपाळ कृपा करी,
कृपा करी,
तेने हा गोपाळ कृपा करी.
कामने
घडो त्याची
कामने घेईन आवडी,
कामने
वचन ना मोडी मोडी
वचन मोडी बोली
वचन मुखी बोलिले.
हेची माझे हित. हा गोपाळ कृपा करी.
येणे हा गोपाळ कृपा करी, येणे हा गोपाळ कृपा करी.
हो बारकुमाई,
हो
हो बारकुमाई, हो बारकुमाई, हो बारकुमाई, हो बारकुमाई, हो बारकुमाई.
हो बारकुमाई, हो बारकुमाई, हो बारकुमाई, हरी. Hello hello.
Hello.
Hello, मोकळे करा सगळे.
करणे कमी.
संताची पायी आ संताची आ माझा विश्वास संताची पायी आ.
संताचे पायी आ संताचे पायी आ हा माझा विश्वास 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 पायी संताचे पायी हा माझा विश्वास विश्वास.
संताची पायी आ संताची पायी आ हा माझा विश्वास आ संताची पायी संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा सर्व भावे दास
वा वा.
झालो त्यांचा सर्व भावे दास झालो त्यांचा सर्व भावे दास झालो त्यांचा झालो त्यांचा झालो त्यांचा. सर्व भावे दास झालो त्यांचा तेची माझे हित आ तेची माझे हित आ करीती सकळ तेची माझे हित. सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा, तेची माझे हित. आ, तेची माझे हित. आ, हरी ती आ, आ, तेची माझे हित, तेची माझे हित करीती सकळे.
जेणे हा गोपाळ कृपा करे, जेणे हा गोपाळ.
जेणे हा गोपाल गोपाल. आ
आ आ
वा वा.
जेणे हा गोपाळ कृपा करे, कृपा करे, कृपा करे. आ गोपाळ गोपाळ
विठ्ठला पांडुरंगा माया बापा तेने हा गोपाळ गोपाळ गोपाळ.
वा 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 वा. तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ, तेने हा गोपाळ कृपा करी आर आ
वा दाजी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल.
आला
आवाज थोडा. सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी, भागलिया मज वाहतील कडे, भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका मने शेष घेईन आवडी, तुका मने शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी. विठ्ठल विठ्ठल. सर्वांनी टाळी हात वर करून.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हला विठाला.
हला विठ्ठला विठ्ठला हला विठ्ठला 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 हला विठ्ठला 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 हला विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला हला विठ्ठला
हॅलो हॅलो.
महायोग पीठे महा तटे भीमरथ्याम. विठ्ठल विठ्ठल.
हला विठ्ठला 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 हला विठ्ठला
अभंग नमन नंतर म्हणाल मी, अगोदर काढून ठेवते, कारण माझ्या माझं वजनच एवढं नाहीये, माझ्या वजनापेक्षा जास्त झाले. विठ्ठल विठ्ठल.
हला
ह्या प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती असतात, माझं भाव असतात मनामध्ये. आमचे अवधूत अंकल असतील, आमचे दुसरे दादा असतील, आमच्या ताई असतील, सर्व गावकरी मंडळींचे माझ्या वजनापेक्षाही जास्त हार मला आज घालण्यात आले. माझ्या आयुष्यातलं पहिले हार पुष्प माझ्या जीवनातले हे मी कायम लक्षात ठेवेल, कायम लक्षात ठेवेल. सर्व सर्वांचे आभार मानते. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं.